नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि कालपासून बघा आपल्याला दोन आनंदाच्या बातम्या भेटलेल्या आहेत, जे की पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण आहेत. काल आपण असाच एक व्हिडिओ टाकला होता आणि आज पण आपल्याला एक आनंदाची बातमी भेटलेली आहे, जी की ठाणे शहर पोलीस आयुक्त कार्यालय जे आहे तिथ तिथल्या आपल्याला रिकाम्या जागांची माहिती या पत्रावरून आपल्याला समजून येत आहे. तर बघा या लेटरमध्ये काय आहे, तर हे पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर यांचं हे लेटर आहे आणि याचा विषय पण असाच आहे की पोलीस शिपाई चालक पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठविण्याबाबत. आणि हे पत्र बघा कधीचं, चार एक दोन हजार चोवीस, म्हणजेच एकदम अपडेट माहिती आहे ही. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बाकी सगळ्या लेटरमध्ये काय दिलं आहे काय नाही ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, तर आपण फक्त पाहूया आपलं जे महत्त्वाचं आहे ते, म्हणजेच आपल्यासाठी जागा किती आहेत हे महत्त्वाचं आहे. आणि बघा हे एकदम ह्याच्यामध्ये दोन हजार ही पोलीस भरती जी आहे आता होणारी किंवा आता आचारसंहितेच्या अगोदर जी ॲड येणार आहे त्याच्या संदर्भातलीच ही माहिती आहे. तर याच्यामध्ये बघा रिक्त जागा किती आहेत ते पाहूया आपण डायरेक्टली, बाकीचं मायनाची काही गरज नाही आपल्याला. तर बघा ही पोलीस शिपाई भरती बावीस तेवीसची आहे आणि ह्याच्यामध्ये एकूण एकूण जागा आहेत सातशे त्रेपन्न. तर ह्या सातशे त्रेपन्न जागा आहेत, त्याच्यामध्ये डिवायडेशन दिलेलं आहे किंवा कप्पीकृत आरक्षण किंवा पॅरलल रिझर्वेशननुसार इथे जागा दिलेल्या आहेत. तर इथे बघा अनुसूचित जातीसाठी अठ्ठेचाळीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी पाच जागा आहेत, नंतर वि जा अ साठी चार जागा आहेत, नंतर भ ज ब साठी पंधरा जागा आहेत, नंतर भ ज क साठी अठरा जागा आहेत, नंतर भ ज ड साठी झिरो जागा आहेत. भ ज ड साठी बऱ्यापैकी सगळीकडे झिरो जागा असतात, इथे पण झिरोच आहेत. नंतर विमा प्र विमा प्रला सात जागा आहेत, नंतर ई मा व इथे एकशे चोवीस जागा आहेत, नंतर ई डब्ल्यू एसला पंच्याहत्तर जागा आहेत आणि खुला म्हणजे जिथे सगळे आरक्षण घेऊ शकतात अशा ठिकाणी म्हणजे ते आहे खुला, तर तिथे चारशे सत्तावन्न जागा आहेत आणि टोटल आहे सातशे त्रेपन्न. अशा प्रकारे हे जागांची आपल्याला माहिती भेटत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तयारीला लागायला काहीच हरकत नाही. जे कोणी आत्तापर्यंत जाहिरातीची वाट बघत असणार आहेत किंवा जाहिरात आल्यावर करू असं म्हणणार आहेत त्यांच्यासाठी ही खूप आनंदाची बातमी आहे की तुम्ही तयारीला लागा. कारण कोणतीही परीक्षा क्लिअर करायची असेल किंवा कोणतीही पोस्ट काढायची असेल आणि जाहिरात आल्याच्या नंतर जर तयारीला लागत असाल तर तिथे आपल्याला धोका होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या न्यूज खूप महत्त्वपूर्ण आहेत आपल्यासाठी आणि ह्याच्यावरून आपण आत्तापासून किंवा आजपासून म्हणलं तरी हरकत नाही की तयारीला लागायला पाहिजेच. आणि तुमचं ग्राउंड पण तुम्ही प्रिपेअर ठेवायला पाहिजे आणि स्टडी पण प्रिपेअर ठेवायला पाहिजे. ही बघा ही खूप आनंदाची बातमी आहे. त्यामुळे येणाऱ्या एक ते दीड महिन्यात तुमची ॲड पडून जाईल आणि भरपूर जागा पण भरती होणार आहेत. तर आणि शासनाच्या पण त्यांच्या त्यांच्या स्तरावर हालचाली चालू आहेत, जे भरती घेण्याची पूर्ण तयारी त्यांची झालेली आहे. त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका आणि तुम्ही तयारीला लागा. तर अशा प्रकारची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you very much.